श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे अहंकार. आकाशात हलकासा सूर्य मावळायला लागला होता. घराच्या अंगणात खेळणाऱ्या दोन चिमुकल्या पावलांचा आवाज सतत घुमत होता. अजय आणि स्नेहा हा भाऊ बहिणींचा जोडा अत्यंत लाडक्या पद्धतीने मोठा होत होता. त्यांच्या घरात प्रेम, आनंद आणि खेळ याची रेलचेल होती. स्नेहा लहान असल्यामुळे अजय तिचं विशेष लाड करायचा. कोणताही नवीन खेळण्याचा डबा आला की अजय पहिल्यांदा स्नेहाला त्यातून खेळू द्यायचा. "तू आधी खेळ, मग मला दे," तो तिला म्हणायचा. स्नेहा खट्याळ होती, हट्टी होती, पण अजयच्या बाबतीत ती वेगळीच वागायची. तिच्यासाठी तो फक्त भाऊ नव्हता, तर एक संरक्षकही होता. आई-वडील या दोघांचं नातं पाहून नेहमी आनंदित होत. "बघ, हे असंच राहू देत. मोठं झाल्यावरही असाच गोडवा असला पाहिजे," आई म्हणायची. वडीलही त्यांच्या प्रेमळ नात्यावर खुश होते. गावाकडच्या मोठ्या अंगणात हे दोघं मोठं होत होते. पावसाळ्यात चिखलात खेळणे, उन्हाळ्यात आंबे खाण्यासाठी झाडावर चढणे, हिवाळ्यात संक्रांतीच्या पतंगाचा आनंद घेणे. त्यांचं बालपण अगदी निखळ आनंदाने भरलेलं होतं. एकदा स्नेहाच्या हातातून तिचा आवडता पतंग उडून गेला. ती ओक्साबोक्शी रडू लागली. अजय तिला समजावत होता, पण तिचं मन काही शांत होत नव्हतं. शेवटी अजयने स्वतः दुसरा पतंग बनवला आणि तिच्यासाठी उडवला. ते बघून स्नेहा खुश झाली आणि पुन्हा त्याच उत्साहाने खेळायला लागली. "तुला सगळं जमतं," तिने कौतुकाने म्हटलं. "कारण मी तुझा भाऊ आहे," अजयने अभिमानाने म्हणाला. अजय शाळेत मोठा हुशार विद्यार्थी होता, तर स्नेहा थोडीशी धडपडी. अभ्यासाच्या बाबतीत ती कमी पडली तरी अजय तिला मदत करायचा. "हे बघ, गणित असं सोडवायचं," तो तिला शिकवायचा. परीक्षा जवळ आली की आई तिला अजयच्या मार्गदर्शनाखाली बसवायची. एकदा स्नेहाची काही मुलींशी भांडणं झाली. वर्गातल्या एका मुलीने तिची वही फाडली होती आणि तिला खोट्या गोष्टी सांगून त्रास दिला होता. स्नेहा खूप अस्वस्थ झाली. घरी आल्यावर तिने अजयला सांगितलं. दुसऱ्या दिवशी अजय सरळ त्या मुलीच्या भावाकडे गेला आणि ठामपणे म्हणाला, "तुझ्या बहिणीने स्नेहाला त्रास दिला." मुलाने लगेच स्नेहाची माफी मागितली. स्नेहाला अजयमुळे कोणतीही भीती वाटायची नाही. तिच्यासाठी तो एक विश्वासार्ह आधार होता. आई-वडिलांना मुलं मोठी झाल्यावरही असंच एकत्र असावी असं वाटायचं. वडील म्हणायचे, हे दोघं कधीही एकमेकांपासून दूर जाऊ नयेत. भावंडांचं नातं आयुष्यभर टिकायला हवं. आई त्यांना जोडून म्हणायची, एकमेकांच्या मदतीला नेहमी उभं राहा. आपलं रक्ताचं नातं सगळ्यात मोठं असतं. अजय आता बारावीच्या परीक्षेला बसला होता. त्याला इंजिनिअर व्हायचं होतं. त्यासाठी शहरात जाऊन शिकावं लागणार होतं. स्नेहा त्याला रोज चिकाटीने अभ्यास करायला सांगायची, कारण तिला माहिती होतं की भाऊ मोठा अधिकारी होणार. पण त्याच वेळी तिच्या मनात भीती होती, भाऊ दूर गेला तर माझी काळजी कोण करणार? अखेर अजयचं शहरात जाणं ठरलं. तो जायच्या दिवशी स्नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. "मी येईन लवकर," अजय म्हणाला. "माझ्यासाठी काहीतरी आणशील का? " तिने विचारलं. "हो, पण तू रडायचं नाही," अजयने हसत सांगितलं. स्नेहाने मान डोलावली. पण तिला कल्पना नव्हती की हा दुरावा काही काळापुरता मर्यादित नाही. पुढच्या काही वर्षांत गैरसमजांचे वादळ येणार होते, ज्यामुळे या दोघांमध्ये दुरावा निर्माण होणार होता. अजय शहरात गेल्यानंतर स्नेहाचं आयुष्य थोडंसं बदललं. आधी तिच्यासोबत कायम राहणारा भाऊ आता लांब गेला होता. सुरुवातीचे काही महिने अजयने तिला फोन केला, चिठ्ठ्या लिहिल्या. पण जसाजसा अभ्यासाचा ताण वाढत गेला, तसंतसं त्यांचं बोलणं कमी झालं. स्नेहाला वाटायला लागलं की भाऊ आता तिला विसरतोय. ती स्वतःही आता मोठी झाली होती. तिचंही कॉलेज सुरू झालं होतं. घरात आई-वडील तिच्यावर प्रेम करत होते, पण अजयशिवाय तिला काहीतरी अधुरं वाटायचं. आधी तो तिला शिकवायचा, मदत करायचा, तिच्या लहानशा समस्यांनाही गंभीरपणे घ्यायचा. पण आता त्याचं लक्ष फक्त शिक्षण आणि करिअरवर होतं. एका रविवारी आईने अजयला फोन केला. "अजय, कसा आहेस रे? स्नेहालाही तुझ्याशी बोलायचंय." अजय फोनवर हसत म्हणाला, "आई, मी ठीक आहे. अभ्यास जरा जास्त आहे, पण जमेल. स्नेहाशी बोलतोस का? " "आई, नंतर बोलतो. एक प्रोजेक्ट सबमिट करायचाय." आईने फोन ठेवला. पण स्नेहाच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. भाऊला आता माझ्याशी बोलायला वेळ नाही का? तिने मनातच विचार केला. स्नेहा नाराज होती, पण तिने राग मनातच ठेवला. काही दिवसांनी अजयचा वाढदिवस आला. तिने खास त्याच्यासाठी एक ग्रीटिंग कार्ड आणि पत्र तयार केलं. त्यात तिने जुन्या आठवणी लिहिल्या होत्या, त्यांनी लहानपणी केलेली मस्ती, खेळ आणि एकत्र घालवलेले क्षण. तिला वाटलं होतं की भाऊ हे वाचून नक्कीच खूश होईल. तिने पोस्टाने ते पत्र पाठवलं. पण आठवडाभर झाला, तरी अजयचा काही प्रतिसाद नाही. तो पत्र मिळालं का, त्याला आवडलं का, काहीच कळलं नाही. शेवटी तिने स्वतःच फोन केला. हॅलो भाऊ, वाढदिवसाच्या शुभेच्छा. अरे हो, धन्यवाद स्नेहा. कशी आहेस? अजयने थोडं घाईत उत्तर दिलं. पत्र मिळालं का? कोणतं पत्र? अजय गोंधळला. मी पाठवलं होतं, ग्रीटिंग कार्ड आणि एक पत्र. अरे, मी पाहिलं नाही अजून. परीक्षा होती ना, त्यामुळे फार लक्ष दिलं नाही. अजयने थोडं दुर्लक्ष केल्यासारखं उत्तर दिलं. स्नेहाला वाटलं की भाऊ आता बदललाय. जो आधी छोट्या छोट्या गोष्टींवर आनंद मानायचा, त्याला आता तिच्या भावना महत्त्वाच्या वाटत नाहीत. ती खूप दुखावली गेली. त्या रात्री तिला झोपही लागली नाही. तिच्या मनात एक कटू भावना तयार झाली, भाऊला आता मी महत्त्वाची नाही. काही वर्षांनी स्नेहाचं लग्न ठरलं. आई-वडील खूप खुश होते. तिचा होणारा नवरा चांगल्या घरातला होता. पण स्नेहाच्या मनात अजूनही एकच गोष्ट होती, भाऊ माझ्या लग्नात असेल ना? आई म्हणाली, अजयला पत्र पाठवलंय आणि फोनवरही सांगितलंय. त्याने यायचं कबूल केलंय. स्नेहा मनातल्या मनात सुखावली. पण तिच्या आनंदाला काही दिवसांतच गालबोट लागलं. अजयने फोन करून सांगितलं, स्नेहा, मला ऑफिसमधलं एक महत्त्वाचं काम आहे. मी थोडा उशिरा येईन. तुला वाटलं तर मी परदेशातून काही खास भेटवस्तू पाठवतो. स्नेहाला हे ऐकून खूप वाईट वाटलं. भाऊ, तू लग्नाला उपस्थित नाही राहणार? तिने विचारलं. मी प्रयत्न करतो, पण पक्का नाही सांगू शकत, तो म्हणाला. स्नेहा थोडीशी रागावलीच. तिला वाटलं, आता भाऊ तिच्यासाठी पूर्णपणे परका झालाय. आई-वडील मात्र अजयला समजून घेत होते. अरे, त्याचं काम महत्त्वाचं आहे, जरा समजून घे, आई म्हणाली. पण स्नेहाला हे मान्य नव्हतं. तिला आठवलं, लहानपणी जर ती रडली असती तर अजय नेहमी तिची बाजू घेत होता. आता मात्र तो बदलला होता. अखेर लग्नाचा दिवस उजाडला. स्नेहा सजलेली होती, पण तिच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतं. अजय येणार का, याची तिला शंका होती. अखेर फेऱ्या झाल्या आणि त्याच वेळी अजय आलाच. पण तो उशिरा पोहोचला होता. स्नेहा, माफ कर, काम खूप होतं, त्याने तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला. नको, आता उशीर झालाय, ती कोरड्या आवाजात म्हणाली. त्या रात्री तिने अजयशी फारसं बोलायचं टाळलं. अजयला तिचा राग समजला, पण तोही थोडा हट्टी स्वभावाचा झाला होता. मी कामासाठी आलोय, हे समजून घ्यायला हवं तिला, त्याच्या मनात विचार आला. स्नेहा आता नव्या घरात गेली. काही दिवसांनी अजय परदेशी गेला. स्नेहाच्या मनात अजूनही राग होता.
त्यामुळे तिनेही अजयशी संपर्क केला नाही. अजयला वाटलं, स्नेहानेच आता फार अहंकार धरलाय. आणि हळूहळू जिथे पूर्वी रोज बोलणं व्हायचं, तिथे महिन्याला एक फोन यायला लागला. पुढे तर दोघे एकमेकांच्या आयुष्यातून जवळपास नाहीसे झाले. आई-वडील मात्र या दुराव्यामुळे खूप अस्वस्थ होते. आई म्हणाली, "हे बघ, तुमच्या दोघांच्या छोट्या छोट्या गोष्टींनी तुमचं नातं तुटायला नको." "आई, स्नेहाला काय झालंय माहीत नाही. तीच मला दुर्लक्ष करते," अजय म्हणाला. स्नेहाही आईला म्हणायची, "भाऊलाच आता माझी पर्वा नाही, मग मी का विचार करावा?" आई-वडिलांना या भावा-बहिणींच्या अहंकारामुळे खूप वाईट वाटत होतं. ते दोघं कधी समजून घेतील, कधी पुन्हा एकत्र येतील, याचाच विचार त्यांना सतत सतावत होता. स्नेहाच्या लग्नानंतर अजय आणि तिच्यातील दुरावा आणखी वाढतच गेला. आधीच त्यांचं बोलणं कमी झालं होतं, पण आता तर महिनोमहिने संपर्क नव्हता. अजय परदेशात स्थायिक झाला होता, तर स्नेहा आपल्या संसारात रमली होती. दोघांच्याही आयुष्यात वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आल्या होत्या. पण त्यांच्या मनात एकमेकांबद्दल अजूनही गोड आठवणी होत्या. फक्त अहंकाराच्या भीतीमुळे कोणीच पुढाकार घेत नव्हतं. आई-वडिलांसाठी हा दुरावा असह्य होत होता. त्यांनी अनेकदा प्रयत्न केला की दोघं पुन्हा एकत्र यावेत, पण प्रत्येक वेळी त्यांचा प्रयत्न अपुरा पडायचा. "स्नेहा, अजयशी बोल ना, त्याला मेसेज कर," आई तिला वारंवार सांगायची. "आई, त्याने कधी विचारलं का मला? मी का करावा पहिला प्रयत्न?" स्नेहा तिरस्काराने म्हणायची. आई सुन्न व्हायची. तीच परिस्थिती अजयकडेही होती. आई-वडील वृद्ध होत होते, पण त्यांना एकच चिंता होती, मरण्याआधी ही भावंडं पुन्हा एकत्र येतील का? आईला एक कल्पना सुचली. अजयचा वाढदिवस जवळ आला होता. ती स्नेहाला म्हणाली, "यावेळी मी त्याला सरप्राईज देणार आहे. मी त्याला बोलावते आणि तूही येशील." स्नेहाला काही वाटलं नाही. "तो येईल तरी का?" तिने थंड स्वरात विचारलं. "एकदा तरी प्रयत्न करूया," आई म्हणाली. आईने अजयला फोन केला. "बेटा, यंदा तुझा वाढदिवस आम्ही तुझ्या आवडत्या पदार्थाने साजरा करणार आहोत. तुझ्या आवडीचा पुरणपोळीचा बेत आहे." अजय काही बोलला नाही. शेवटी त्याने सांगितलं. "आई, काम खूप आहे, जमत नाही." आईला वाईट वाटलं. "बरं, वेळ काढू शकलास तर ये," असं म्हणत तिने फोन ठेवला. स्नेहा हे ऐकत होती. तिला पुन्हा तिच्या लग्नाच्या वेळी अजयने नकार दिला होता त्याची आठवण झाली. तिच्या मनात अजून कटुता वाढली. हळूहळू काळ पुढे सरकत गेला. आई-वडील वृद्ध होत होते. एके दिवशी वडिलांना जोरदार छातीत दुखायला लागलं.
स्नेहा आणि तिचा नवरा त्यांना ताबडतोब रुग्णालयात घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, त्यांना हृदयविकाराचा झटका आला आहे. आता काळजी घ्या. आईने घाबरून अजयला फोन केला. बेटा, वडिलांची तब्येत खूप खराब आहे. येऊ शकतोस का? अजय त्यावेळी एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करत होता. आई, मला दोन तीन दिवस लागतील. शक्य झालं तर येतो, त्याने थंड स्वरात उत्तर दिलं. स्नेहाला हे ऐकून प्रचंड संताप आला. आई, मला भाऊची काही गरज नाही. आपण दोघंच पुरे आहोत. काही दिवसांनी वडिलांची तब्येत थोडीशी सुधारली. पण आता आईच्या मनात एकच विचार होता. तिला दोघांना एकत्र करायचं होतं. तिने एक योजना आखली. तिने अजय आणि स्नेहाला वेगवेगळ्या वेळी फोन करून सांगितलं. आपल्याला एक महत्त्वाचं कौटुंबिक काम आहे. तुम्ही दोघंही घरात आलात तर बरं होईल. स्नेहाला वाटलं, आईला आधार द्यायला हवा. ती तिच्या नवऱ्यासोबत आली. पण तिला कल्पनाही नव्हती की अजयही तिथे असणार आहे. जेव्हा स्नेहाने अजयला पाहिलं, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर कटुता स्पष्ट दिसत होती. तुला वेळ मिळाला कसा रे? अजयही चिडला. आईने बोलावलं म्हणून आलो. आई दोघांकडे पाहत होती. तिला दोघांच्या डोळ्यांतील तणाव स्पष्ट दिसत होता. तुम्हा दोघांचं असं काय झालंय? जरा जुन्या आठवणी आठवा, ती म्हणाली. स्नेहाने रागाने उत्तर दिलं, आई, मला त्याच्याशी काही बोलायचं नाही. त्याला आमच्या आयुष्याची पर्वा नाही. तो फक्त स्वतःबद्दल विचार करतो. अजयनेही तिला टोला हाणला. आणि तू खूप विचार करतेस का? तुला वाटत असेल की मी बदललोय, पण तूही मला समजून घ्यायचं सोडून दिलं आहेस. आई दोघांकडे पाहत होती. ती मनात म्हणाली, हे कधी एकत्र येणार? आईच्या प्रयत्नानंतरही अजय आणि स्नेहा पुन्हा भांडले. त्या भेटीत दोघांनी एकमेकांशी खूप कटू शब्द वापरले. आईला हे बघून खूप वाईट वाटलं, पण तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. दोघेही आपल्या अहंकारात इतके गुरफटले होते की भूतकाळातील गोड आठवणी विसरले होते. त्या घटनेनंतर काही महिने शांततेत गेले. अजय पुन्हा परदेशात परत गेला आणि स्नेहा आपल्या संसारात रमली. पण अचानक एका रात्री आईचा फोन आला. तिचा आवाज घाबरलेला होता. अजय, स्नेहा, बाबांची तब्येत खूपच बिघडली आहे. डॉक्टर म्हणत आहेत की फार वेळ नाही. आईच्या आवाजात हतबलपणा ऐकून स्नेहाच्या मनात भीती दाटली. अजयलाही धक्का बसला. दोघांनीही लगेच घर गाठायचा निर्णय घेतला. अजय विमानाने तातडीने भारतात पोहोचला. स्नेहा आधीच वडिलांच्या शेजारी होती. वडील अंथरुणावर निपचित पडले होते. त्यांचे डोळे अर्धवट उघडे होते. स्नेहा त्यांचा हात हातात घेत होती. बाबा, आम्ही आलोय, अजयने आवाज दिला. वडिलांनी मंद स्मित केलं. त्यांनी हलक्या आवाजात सांगितलं, स्नेहा, अजय, दोघांनीही जुन्या गोष्टी विसरा. मी निघून गेल्यानंतर भांडू नका. स्नेहाच्या डोळ्यांत अश्रू तरळले. ती वडिलांच्या जवळ बसली. बाबा, आम्ही आम्ही प्रयत्न करू. तिचा आवाज गदगदला. अजयही सुन्न झाला होता. त्याच्या मनात गेल्या काही वर्षांची चित्रफीत फिरत होती. त्याने स्नेहाला किती वेळा दुखावलं होतं? किती वेळा तिच्या भावनांना महत्त्व दिलं नव्हतं? वडिलांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांच्या डोळ्यांतील चमक मावळली. त्या क्षणी स्नेहा आणि अजय दोघेही त्यांच्या पाया पडले. पण आता खूप उशीर झाला होता. वडिलांच्या अंत्यसंस्कारानंतर घरात एक वेगळीच शांतता पसरली. आई एकटीच कोपऱ्यात बसून होती. तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट होतं. आई, आता तू काळजी करू नकोस. मी आहे तुझ्यासोबत, स्नेहा म्हणाली. हो आई, मीही इथंच आहे, अजय म्हणाला. आईने हळूच दोघांकडे पाहिलं. तुम्ही खरंच एकत्र राहाल का, की पुन्हा भांडाल? आईचा प्रश्न ऐकून दोघेही गप्प झाले. कारण दोघांनाही माहीत होतं, ते मनाने अजूनही दूर होते. रात्री स्नेहा विचार करत बसली होती. तिला आठवत होतं की लहानपणी अजयने किती वेळा तिची बाजू घेतली होती, तिला शिकवलं होतं, तिच्यावर प्रेम करत होता. पण नंतर काय झालं? कधी ते दोघे इतके दुरावले? तिने अजयला पाहिलं. तोही शांतपणे विचार करत होता. त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. अचानक अजयने बोलायला सुरुवात केली. स्नेहा, तुला एक गोष्ट कबूल करायची आहे. मी तुझ्या लग्नाला वेळेवर आलो नाही. तुझ्या पत्राला उत्तर दिलं नाही. मला वाटायचं की करिअर आणि जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत. पण आज जाणवलं की आपण गमावलेला वेळ कधीही भरून काढता येत नाही. स्नेहा त्याच्याकडे पाहत राहिली. तुला वाटतं ना की मी बदललोय, मी तुला विसरलो? पण तसं नाही. मी तुझ्यावर नेहमीच प्रेम केलंय, पण ते व्यक्त करायला विसरलो. अजयच्या डोळ्यांत पाणी आलं. स्नेहाला हे ऐकून धक्का बसला. इतक्या वर्षांनी अजयने पहिल्यांदा मनमोकळं बोलायला सुरुवात केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने त्यांना बोलताना पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. माझ्या मुलांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली, हे पाहून तुझ्या बाबांना खूप आनंद झाला असता, ती म्हणाली. स्नेहा आणि अजयने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतला कटुतेचा भाव कमी झाला होता. आई, यापुढे आम्ही भांडणार नाही, स्नेहा म्हणाली. हो, आणि एकमेकांच्या संपर्कात राहू, अजयनेही आश्वासन दिलं. आईने दोघांना मिठी मारली. तिला जाणवलं की जरी वडिलांचा निरोप दुःखदायक होता, तरी त्याने भावंडांना पुन्हा जवळ आणलं होतं. वडिलांच्या जाण्यानंतर घरात शांतता पसरली होती. त्या रात्री आईला झोप लागत नव्हती. ती पतीच्या आठवणींमध्ये गुंतली होती. अजय आणि स्नेहा देखील वेगवेगळ्या खोल्यांमध्ये अस्वस्थ होते. वडिलांनी मृत्यूपूर्वी शेवटचं सांगितलेलं वाक्य त्यांच्या मनात घोळत होतं, जुने गैरसमज विसरा आणि पुन्हा एकत्र या.
सकाळी स्नेहा उठून आईच्या खोलीत गेली. आई देवासमोर बसून नामस्मरण करत होती. तिच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. "आई, मी चहा ठेवते तुला," स्नेहा म्हणाली. आईने तिच्या डोळ्यांत पाहिलं. "स्नेहा, आता तुझ्या बाबांशिवाय जगायचं कसं हे समजत नाही." स्नेहाला आईचं दुःख जाणवत होतं. ती तिच्या शेजारी बसली. "आई, मी आहे ना तुझ्यासोबत." तेवढ्यात अजयही तिथे आला. त्याच्या हातात आईसाठी फुलं आणि प्रसाद होता. "आई, आजपासून मी इथेच राहणार आहे काही दिवस. तुला एकटं वाटायला नको." आईने दोघांकडे पाहिलं. "तुम्ही खरंच एकत्र राहू शकता का? त्या दिवशी संध्याकाळी अजय आणि स्नेहा गच्चीवर बसले होते. लहानपणीच्या गमतीजमती दोघांना आठवत होत्या. "अजय, तुला आठवतंय का? लहानपणी आपण या गच्चीत झोपायचो आणि बाबा आपल्याला चांदण्यांच्या गोष्टी सांगायच्या," स्नेहा हसत म्हणाली. अजयलाही हसू आलं. "हो, आणि तू प्रत्येक वेळी बाबा झोपले की त्यांच्या मिशा ओढायची." दोघंही हसायला लागले. त्यांना जाणवलं की गैरसमज आणि अहंकारामुळे ते किती दूर गेले होते. अचानक अजय गंभीर झाला. "स्नेहा, मला खरंच वाईट वाटतं. मी खूप स्वार्थी होतो. मी फक्त माझ्या करिअरवर लक्ष दिलं आणि तुझ्या भावना दुर्लक्षित केल्या. जेव्हा तुझ्या लग्नाच्या वेळी तुला मी भावासारखा आधार द्यायला हवा होता, तेव्हाच मी तुझ्या आयुष्यातून गायब झालो." स्नेहाने त्याच्या डोळ्यांत पाहिलं. "अजय, खरं सांगू? तुला वाटतं तितकं सगळं तुझी चूक नव्हती. मलाही रागाचा अतिरेक झाला होता. मीही तुला समजून घ्यायला हवं होतं. आपण दोघंही आपल्या अहंकाराला जास्त महत्त्व दिलं." अजय हुश घेतलं. "म्हणजे आपण पुन्हा भाऊ-बहीण म्हणून नातं सुधारू शकतो?" स्नेहा हसली. "हो, पण एक अट आहे." "काय?" "यापुढे दर महिन्याला तू किमान एकदा तरी मला फोन करायचास. आणि दरवर्षी एकदा आपण सगळे भेटायचं." अजयने तिचा हात हातात घेतला. "डील." दुसऱ्या दिवशी सकाळी आईला स्नेहा आणि अजयला एकत्र पाहून खूप आनंद झाला. "माझ्या मुलांनी एकमेकांना समजून घेतलं, हे पाहून तुझ्या बाबांना खूप आनंद झाला असता," ती म्हणाली. आईच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ते आनंदाश्रू होते. घरात एक नवी उमेद भरली होती. अजयने परत जाण्याआधी स्नेहाला एक लहानसं गिफ्ट दिलं. एक जुना फोटो फ्रेम, ज्यात त्यांचा आणि त्यांच्या वडिलांचा फोटो होता. "आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या नात्याचं महत्त्व विसरायचं नाही," अजय म्हणाला. स्नेहाने तो फोटो हळूच हृदयाशी धरला. "आपण आता नेहमी संपर्कात राहू," ती म्हणाली. आईने दोघांना मिठी मारली. तिला जाणवलं की जरी वडिलांचा निरोप दुःखदायक होता, तरी त्याने भावंडांना पुन्हा जवळ आणलं होतं.
अजय परदेशात परत जाण्यापूर्वी आई आणि स्नेहासोबत काही दिवस राहिला. त्या काळात त्याने आपल्या बहिणीशी आणि आईशी हरवलेले जुने ऋणानुबंध पुन्हा जुळवले. पण एक गोष्ट त्याला सतत सतावत होती. आई आता एकटी राहणार होती. स्नेहासुद्धा त्याच विचारात होती. तिच्या संसारात ती व्यस्त होती आणि अजय पुन्हा बाहेर जाणार होता. आई एकटी पडणार होती, हे तिला सहन होत नव्हतं. एका संध्याकाळी अजय आणि स्नेहा गच्चीवर बसले होते. सूर्य मावळत होता आणि हवेत एक वेगळीच शांतता होती. "स्नेहा, आईला एकटं सोडायचं नाहीसं वाटतंय," अजय विचारत विचारत म्हणाला. स्नेहा दीर्घ श्वास घेत म्हणाली, "हो, मलासुद्धा तोच विचार सतावतोय. पण मी तिच्याजवळ राहणं सोपं नाही. माझ्या संसाराचीही जबाबदारी आहे. माझ्याही नोकरीच्या जबाबदाऱ्या आहेत. पण काहीतरी उपाय शोधायला हवा," अजय विचार करत म्हणाला. "तू असं कर, आईला तुझ्यासोबत ने," स्नेहाने अचानक सुचवलं. अजय विचारात पडला. आई नवीन ठिकाणी, नवीन देशात जाईल का? तिच्यासाठी सोपं नसेल. पण तिथे तिला चांगली देखभाल मिळेल. तू तिची काळजी घेऊ शकशील, स्नेहाने समजावलं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नेहा आणि अजयने आईला बोलावलं. "आई, आम्ही तुझ्यासाठी एक निर्णय घेतलाय," अजयने सुरुवात केली. आईने गोंधळलेल्या नजरेत पाहिलं. "कसला निर्णय?" "आई, तुझं हे घर आहे. पण आता तू एकटी राहणार आहेस. आम्हाला ते मान्य नाही. म्हणून मी सुचवलंय की तू अजयसोबत परदेशात चल," स्नेहाने निर्धाराने म्हणाली. आईने थोडा विचार केला आणि मंद हसली. "माझी काळजी घेत आहात हे पाहून आनंद होतो. पण मी हे घर सोडू शकत नाही." अजय आणि स्नेहा एकमेकांकडे पाहू लागले. आई तिच्या निर्णयावर ठाम होती. "पण आई, तुझी तब्येत आता तुला फार मेहनत करू देणार नाही. आम्ही तुला एकटी सोडू शकत नाही," अजय समजावण्याचा प्रयत्न केला. आई थोडा वेळ शांत बसली आणि मग म्हणाली, "जर खरंच तुम्हाला माझी काळजी आहे, तर दोघांनीही मला नियमित भेटण्याचा आणि माझ्यासोबत वेळ घालवण्याचा शब्द द्या." अजय आणि स्नेहाने लगेच होकार दिला. त्या संध्याकाळी तिघंही एकत्र बसून जुन्या आठवणींच्या गप्पा मारत होते. "आई, बाबांच्या आठवणी तुझ्यासोबत कायम राहतील. पण तूही तुझ्या आयुष्याचा आनंद घ्यायला हवा," स्नेहाने प्रेमाने म्हटलं. आई हसली. "तुम्ही पुन्हा एकत्र आलात, हा माझ्यासाठी आनंद आहे." अजय काही दिवसांनी परदेशात जाणार होता. स्नेहाने ठरवलं की ती नियमितपणे आईला भेटायला येईल आणि अजयलाही आईशी व्हिडिओ कॉलवर जोडेल. "आपण एकमेकांसाठी असू," अजय शेवटी म्हणाला.
आई आणि स्नेहाने त्याच्या हातात हात ठेवला. आईने अजयसोबत परदेशात जाण्यास नकार दिला असला तरी तिच्या एकाकीपणाची काळजी दोघांनाही वाटत होती. म्हणून अजय आणि स्नेहाने एक योजना आखली. अजय जाण्याच्या काही दिवस आधी तो स्नेहाच्या घरी गेला. स्नेहा, मला एक कल्पना सुचली आहे. आपण आईला तिच्या जुन्या मैत्रिणींशी संपर्क साधायला मदत करू. तिला समाजात मिसळायला सांगू. स्नेहाने विचार केला. हो, आणि आपण तिला वृद्धांसाठी असलेल्या क्लब्समध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करू शकतो. माझ्या कंपनीच्या सोसायटीत अनेक वरिष्ठ नागरिकांसाठी क्लब आहेत. तिथे वेगवेगळे कार्यक्रम होतात. आईसाठी हे चांगलं ठरेल, अजय म्हणाला. स्नेहाला ही कल्पना आवडली. आईला या सगळ्यात सहभागी करणं सुरुवातीला कठीण जाईल, पण आपण प्रयत्न करू. दुसऱ्या दिवशी दोघंही आईला घेऊन त्या क्लबमध्ये गेले. तिथे आईसारख्या अनेक वृद्ध स्त्रिया आणि पुरुष एकत्र येऊन गप्पा मारत होते, हास्यविनोद करत होते. आई थोडीशी संकोचली होती, पण तिथल्या महिलांनी तिला उबदार स्वागत केलं. एका आजीबाईंनी तिला हात धरून बसायला सांगितलं. तुमचं नाव काय हो? त्या आजीबाईंनी विचारलं. मी सुमती देशमुख, आईने उत्तर दिलं. अहो, मी सुधा देशमुख. कदाचित आपलं काही नातंही असू शकेल, त्या हसत म्हणाल्या. आईलाही हसू आलं. तिच्या चेहऱ्यावर बऱ्याच काळानंतर आनंद दिसत होता. आईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अजय आणि स्नेहा दोघेही समाधानी झाले. आई आता एकटी राहणार नाही, अजय म्हणाला. हो, आणि आपण तिला सतत भेटत राहू, स्नेहानेही होकार दिला. अजयच्या जाण्याचा दिवस उजाडला. तो निघण्यापूर्वी आईला मिठी मारत म्हणाला, आई, मी दर आठवड्याला तुला कॉल करणार आणि काही गरज असेल तर मला लगेच सांग. आता मला एकटं वाटणार नाही. तुम्ही दोघं माझ्यासाठी इतकं केलंत, हेच माझ्यासाठी खूप आहे, आईने डोळ्यात पाणी आणत म्हटलं. अजय परदेशात गेला, पण यावेळी तो नियमितपणे आईशी आणि स्नेहाशी बोलत राहिला. स्नेहा दर आठवड्याला आईला भेटायला यायची. आईने तिच्या मैत्रिणींसोबत वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यास सुरुवात केली. एकेकाळी दूर गेलेलं हे कुटुंब आता पुन्हा जोडलं गेलं होतं. ही कथा सांगते की गैरसमज आणि अहंकार कितीही मोठे असले तरी प्रेम आणि संवादाने कोणतेही नाते पुन्हा जुळू शकते. शेवटी आपले नाते टिकवण्यासाठी आपणच प्रयत्न करायला हवा. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.